मित्र हो, नमस्कार. बिबट्याचं माणसांना पत्र तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. माणसांनो, खरं म्हणलं तर मला तुमच्या गावात येण्याची अजिबात इच्छा नाही. तुमच्या घरातही मला घुसण्याची इच्छा नाही. तुमच्या लेकरांना तुम्हाला दहशती खाली घालण्याची मला अजिबात इच्छा नाही. पण माणसांनो, तुम्हाला एक सांगू का, तुम्ही माझी घरं उद्ध्वस्त केली. तुम्ही जर जंगल ठेवलं असतं, त्या जंगलात माझं सुंदरसं घर होतं, ते घर जर तुम्ही जंगल तोड करून उद्ध्वस्त केलं नसतं तर कदाचित मी तुमच्या गल्ली बोळात, तुमच्या घरात, तुमच्या बंगल्यात, तुमच्या अंगणात, तुमच्या रस्त्यावर कधीच आलो नसतो. माणसांनो, मला माझं घर सोडून तुमच्या गावात येण्याची खरंच इच्छा नाही. अधूनमधून मी नक्कीच येतो फेरफटका मारण्यासाठी, या माणसांचं काय चाललंय हे समजून घेण्यासाठी. माणसांनो, असं म्हणतात की शिक्षण घेतलं की माणूस खूप मोठा होतो, शहाणा होतो, परंतु दिवसेंदिवस होणारी जंगलतोड ही आमच्यासाठी प्रचंड हानिकारक आहे. जर घनदाट जंगल असतं तर कदाचित मला रस्त्यावर तुमच्या घराच्या बाहेर येण्याची वेळच असली नसती. लहान मुलांना घाबरवण्याचा मला अजिबात हा माझा हेतू नाही. पण माणसांनो, जेव्हा तुम्ही झाडं तोडताना, जेव्हा तुम्ही जंगलतोड करताना, तेव्हा तुम्हाला कमालीचा आनंद होतो. आणि एक आमच्यासारखा बिबट्या एखाद्या शहरात जेव्हा येतो, एखाद्या गावात जेव्हा येतो, तर अख्ख्या शहराची तो मॉर्निंग वॉक बंद करतो. एवढे जर तुम्ही आम्हाला घाबरत असाल तर आहे ती जंगलं वाढवण्याचा प्रयत्न करा. सध्या पावसाळा सुरू आहे. या पावसाळ्यामध्ये किमान प्रत्येकाने एक तरी झाड लावून आहे त्या जंगलामध्ये कशी वाढ होईल हा विचार आपण केला पाहिजे. तुम्ही प्लॉट घेता, त्या प्लॉटवर सुंदर घर बंगला बांधता. आमचंही असंच असतं. रानोमाळ आम्ही भटकतो. आमचं घर असतं जंगलात. ऊन, वारा, पाऊस याशी झुंज देत देत आम्ही जीवन जगत असतो. माणसांनो, तुम्हाला बोलता येतं, तुम्हाला लिहिता येतं, तुम्हाला दादसुद्धा मागता येते. आम्ही मुके प्राणी आहोत. आमच्या व्यथा, आमच्या वेदना, आमचं दुःख, आमच्या डोळ्यातील अश्रू, आमची भूक आम्ही कुणाला सांगायची? तुम्हाला भूक लागली तर तुम्ही पैसा खर्च करून तुमच्या कुटुंबासाठी आणता. आम्हाला भूक लागली, आम्ही काय करायचं? आमचं आहे ते घरसुद्धा आता उद्ध्वस्त होत आहे. आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. जर तुम्हाला घर नसेल तर तुमची काय अवस्था होईल याचा तुम्ही विचार करा. एखाद्या शहरात जर एखादा बिबट्या आला तर सारं शहर दहशतीखाली येतं, सारं शहर घाबरून जातं. अनेक जण त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात, पिंजऱ्यात बंदिस्त करण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, हरकत नाही, ते मी मुद्दाम करत नाही, तो माझा स्वभाव आहे, तो एक रक्तातला गुण आहे. जसा माणसांच्या रक्तामध्ये अनेक प्रकारचे गुण असतात, तसंच दादागिरी, दहशत, संघर्ष, शिकार हा माझ्या रक्तातला एक गुण आहे. पण माणसांनो, मला पुन्हा तुम्हाला हेच सांगायचं आहे की मी तुमच्या गावात कधीच येणार नाही. तुम्ही फक्त माझ्या गावावर, माझ्या घरावर अतिक्रमण करू नका. जर माझ्या घरावर तुम्ही अतिक्रमण केलं नसतं तर कदाचित मी तुमच्या बंगल्यात, तुमच्या घरात, तुमच्या गल्लीबोळात मी कधीच आलो नसतो. माझ्या वेदना, माझं दुःख, माझ्या डोळ्यातील अश्रू हे मलाही कुणाला तरी सांगायचे आहेत, म्हणून कदाचित मी तुमच्या गावात आलेलो असावं. जाता जाता एवढंच सांगेल की जी जंगलं आहेत ती तशीच ठेवा. आम्ही तिथंच राहू, आम्ही तिथंच आनंदाने आमची शिकार करू, आम्ही तिथं सुखाने राहू. आम्हाला माणसांच्या गावात यायची अजिबात इच्छा नाही. धन्यवाद.